संख्या मित्रच निघाला आईचा प्रियकर आणि गोठ्यात नेऊन दोस्तानं दोस्तालाच कायमचं संपवलं. आईसोबत नको त्या संबंधाचा संशय आल्याने मयत तरुणाच्याच मित्राने त्याची hatya केल्याचं आता पोलीस तपासात समोर आलं आहे. तर लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील भादा पोलीस ठाणे हद्दीतील वडजी गावातील एका युवकाचा झोपेत असताना डोक्यात व गळ्यावर वार करून अत्यंत निर्दयीपणे खून केल्याची घटना शनिवारी उघडीस आली होती. आणि या घटनेबाबत पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करत तपास सुरू केला होता. आणि दरम्यान आईसोबत नको त्या संबंधाचा संशय आल्याने मयत तरुणाच्याच मित्राने त्याची hatya केल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे. रणजित उर्फ बाळू तानाजी माळी, वय वर्ष 25 वर्षे असे खून झालेले तरुणाचे नाव आहे. आणि रणजित हा अविवाहित असून आई वडिलांना शेती व्यवसायात मदत करून दुग्ध व्यवसाय करायचा. आणि शुक्रवारी नेहमीप्रमाणे रणजित आपल्या शेतात मुक्कामी गेला असता रात्री उशिरा आणि किंवा पहाटेच्या वेळी अज्ञात मारकऱ्याने झोपेत असताना त्याच्या गळ्यावर आणि डोक्यावर अत्यंत निर्दयीपणे धारदार कोयत्याने वार करून त्याचा खून केला. ही घटना शनिवारी रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास उघडीस येताच त्या ठिकाणी भादा पोलिसांना माहिती देण्यात आली आणि सदरील घटनेची माहिती समजताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांना तपास सुरू केला. असा अडकला होता आरोपी. पोलीस पोलिसाकडून गावात चौकशी सुरू असतानाच मृत रणजितचे एका महिलेशी अनैतिक संबंध होते आणि तिचा मुलगा रणजित खूप जवळचा मित्र असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि पोलिसांनी तात्काळ एका 17 वर्षीय मुलास चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्याला विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे देऊन दिले आणि दरम्यान त्याचवेळी त्या तरुणाने गावातील एका मुलाकडून कोयत्याची धार लावून नेल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यामुळं पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याने खुनाची कबुली दिली. मयत रणजित आणि आरोपी दोघेही चांगले मित्र होते आणि त्यामुळे एकमेकाच्या घरी त्यांचे जाणे येणे असायचे आणि या दरम्यान काळाला रणजित आणि आपल्या आईचे अनैतिक संबंध असल्याचा आरोपीला संशय आला होता आणि त्यामुळे त्याने काही दिवस पाळत ठेवत खात्री केली आणि त्यामुळे मयत रणजितला कायमचे संपवण्याचे त्यामागे निर्णय घेतला. त्यानुसार आदल्या दिवशी कोयत्याला धार लावून आणली आणि त्या रात्री रणजित गोठ्यात झोपला असता त्याचा खून केला.